अत्यंत गजबजलेल्या नगर मनमाड महामार्गावरील एम I D सीतील अनधिकृत टपऱ्या बांधकामे आज जमीनदोस्त करण्यात आले. महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी दिलेल्या आदेशानुसार महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने रोडवरील नागापूर तसेच एम I D सीतील महामार्गाला जाण्या येण्यासाठी अडचण ठरणारी अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली आहे. अनधिकृत अतिक्रमणाने रस्त्यांचा श्वास दबला होता, परंतु आता हे सर्व अतिक्रमण काढल्याने श्वास मोकळा झाला आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले, तहसीलदार संजय शिंदे, पीडब्ल्यूडीचे सहाय्यक कार्यकारी अभियंता विनायक पाटील, तलाठी व ग्रामसेवक यांच्यासह या अतिक्रमण मोहिमेत M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त उपस्थित होता.
नगर मनमाड रस्त्याच्या दोन्ही बाजूला एम I D C परिसरामध्ये जे अतिक्रमण झालेलं होतं आणि त्या अतिक्रमणाच्या अनुषंगाने रहदारीला जो अडथळा निर्माण होत होता, जवळ तास दीड तास एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक इथं थांबले जायची, त्यातनं पोल्युशन सुद्धा वाढलं जायचं आणि या सगळ्या गोष्टीतनं रिलीफ मिळावा म्हणून ही अतिक्रमण निष्कासनाची मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. सकाळपासून अतिक्रमण निष्कासन व्यवस्थितपणे सुरू आहे, कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली नाही आणि अशाच पद्धतीने ही मोहीम यापुढेही सुरू राहणार आहे. ज्या लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत त्यांनी स्वतःहून काढून घ्यावीत असं आव्हान देखील मी अतिक्रमणधारकांना या निमित्तानं करतो.